झी मराठी वाहिनीवरील नवं गडी नवं राज्य लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अभिनेत्री पल्लवी पाटील, अनिता दाते आणि अभिनेता कश्यप परुळेकर यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेचा 23 डिसेंबरला शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या मालिकेतील कलाकार मंडळी सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करताना दिसत आहे. अभिनेता कश्यप परुळेकरने काल मालिकेच्या सेटवरील शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता. नवं गडी नवं राज्य अध्याय समाप्त, कळावे लोभ असावा असं कॅप्शन लिहित कश्यपने शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता. ज्यावर मालिकेच्या प्रेक्षकांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत तसेच नाराजी व्यक्त केली आहे. कश्यपच्या व्हिडिओवर मालिका बंद करू नका, मालिकेचा दुसरा भाग लवकर आणा अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे, पण का? अर्धवट मालिका आहे, बंद करू नका. तसंच दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं की, तुम्ही नवीन मालिका सुरू करा प्लीज. तसेच तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, काय यार मालिका खूप छान आहे, बंद नका करू. अशा अनेक प्रतिक्रिया कश्यपच्या व्हिडिओवर प्रेक्षकांनी दिल्या आहेत. दरम्यान श्रुती मराठे आणि गौरव घाटणेकर यांच्या ब्लॅक कॉफी प्रोडक्शनची निर्मिती असलेली नवं गडी नवं राज्य मालिका 8 ऑगस्ट 2022पासून सुरू झाली होती. अभिनेत्री पल्लवी पाटील, अनिता दाते, कश्यप परुळेकर, वर्षा अशी जबरदस्त कलाकार मंडळी असलेल्या या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं. रमाचा संसार सांभाळणारी आनंदी घराघरात पोचली. रमा राघवच्या संसारात आलेला एक नवा गडी म्हणजेच आनंदी. काही काळाने नवं राज्य पाहायला मिळालं. या मालिकेतील नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडले. त्यामुळे मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोचली आणि अधिराज्य करू लागली. पण आता मालिका शेवटच्या टप्प्यात आहे. 23 डिसेंबरला नवं गडी नवं राज्य निरोप घेणार आहे. 23 डिसेंबरला नवं गडी नवं राज्य प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षक खूप भावूक झाले आहे आणि ते म्हणतात की परत ही मालिका आम्हाला बघायची आहे. त्यामुळे आता मालिकेचा शेवट होतो की परत ही मालिका सुरू होते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.